हिंदवी स्वराज्याचे दुसरे छत्रपती छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त संभाजी गार्डनमधील त्यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, माजी आमदार राजवर्धन कदम बांडे, छत्रपती संभाजी राजे समिती अध्यक्ष नानासाहेब कदम, प्रदीप भाऊसाहेब जाधव, भाजपाचे गजेंद्र अंपळकर, कमलाकर पाटील, अर्जुन पाटील, मनोज पवार, दिलीप पाटील, सुधाकर बेंद्रे, राजेश पवार, निंबा मराठे, वामन मोहिते, पप्पू माने, भानुदास बगदे, श्याम निरगुडे, संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष हेमंत भडक, धुळे बार असोसिएशनचे अध्यक्ष राहुल पाटील, दिनेश काळे, नितीन पाटील, नूतन पाटील, सीमा वाघ, सुलभा कुवर, राजेंद्र काळे, विनोद वाघ यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
छत्रपती संभाजी महाराजांची आज जयंती आहे आणि पूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण हिंदुस्थानात मोठ्या उत्साहाने ही जयंती साजरी करण्यात येते. आमच्या धुळ्यातील संघर्ष समितीच्या माध्यमातून आणि जनतेच्या माध्यमातून आज छत्रपती संभाजी महाराजांची जयंती साजरी करण्यात येते. या पार्श्वभूमीवर एक अतिशय चांगला छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याचा अनावरणाचा विषय प्रलंबित आहे. आचारसंहिता संहिता संपल्यानंतर लवकरात लवकर समितीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं की त्याचं अनावरण होईल. त्या सगळ्यांना मी शुभेच्छा देतो आणि या महाराष्ट्रातील जनतेने.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.